नमस्कार, Aawaaj Midiachaa सुपरफास्ट बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. नरेंद्र पाटील यांच्याकडून सरकारला वडिलांच्या आत्महत्या प्रकरणी इशारा, अन्यथा आत्महत्या करणार. सातवा वेतन आयोग PM मोदींकडून सर्वात मोठा बदल, कोट्यावधी कर्मचाऱ्यांना आणखीन एक फायदा. राष्ट्रीय शालेय कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्राच्या सृष्टी भोसलेची रौप्य पदकाची कमाई. पंतप्रधान मोदींनी दिला मुख्यमंत्री फडणवीसांना मोठा धक्का. पंतप्रधान मोदींना मनी ऑर्डर पाठविल्याने शेतकरी साठे हे आरोपीच्या पिंजऱ्यात. नाशिक. विखे पाटील व थोरात यांनी अहमदनगरकडे कधीच लक्ष दिले नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. लोकसभेसाठी भाजपाकडून क्लस्टर प्रणाली. भारताचे शतकी मजल मोठ्या आघाडीकडे वाटचाल. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.